श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 16 एप्रिल, वार बुधवार आणि आज आलेले आहे चैत्र महिन्यातील संकष्टी चतुर्थी. या चतुर्थीला भालचंद्र चतुर्थी असे देखील संबोधले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी तिथी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. चैत्र महिन्यात येणाऱ्या चतुर्थीला भालचंद्र संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते आणि ही चतुर्थी अतिशय महत्त्वाची मानली जाते आणि गणपती बाप्पांच्या भालचंद्र रूपाची पूजा केली जाते. आज बुधवार आहे आणि बुधवार हा गणपती बाप्पांना समर्पित असणारा दिवस आहे आणि याच दिवशी चतुर्थीसुद्धा आलेली आहे आणि चतुर्थी तिथी ही देखील भगवान श्री गणेशांना समर्पित असते. गणपती बाप्पा हे विद्येचे आणि ज्ञानाचे दैवत आहेत. या दिवशी श्री गणेशांची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकट, अडचणी, अडथळे दूर होतात, तसेच सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी गणेश तत्व हे हजार पटीने सक्रिय असते. त्यामुळे या काळात जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो त्याचे आपल्याला पुण्यफळ हे अधिक मिळते आणि हे पुण्यफल शीघ्र स्वरूपात बाप्पा आपल्याला देत असतात. त्यामुळे या दिवशी गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच आणि व्रतासोबत काही उपाय देखील केले जातात. त्याचबरोबर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय महत्त्वाचा उपाय शेअर करणार आहे आणि तो उपाय अतिशय प्रभावी आहे. आज संकष्ट चतुर्थीला तुम्ही काहीच नाही केले तरी देखील चालेल, परंतु संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळा. घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा सर्व काही नष्ट होईल. घराची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल. घरामध्ये सुख, समृद्धी आणि आनंद दीर्घकाळ नांदेल. त्यामुळे अशी कोणती वस्तू आहे जी संध्याकाळी कापुरासोबत आपल्याला जाळायची आहे, कोणत्या वेळेस जाळायची आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे.
संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता, पण अगदीच तुम्हाला शक्य असेल, तुम्ही घरीच आहात तर तुम्ही हा उपाय सायंकाळी 6 वाजल्यापासून संध्याकाळी 9:30 वाजेपर्यंत करायचा आहे. कारण या वेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणात सक्रिय असतात. ही तिन्ही सांजेची वेळ असते, आपल्या घरामध्ये लक्ष्मी यायची वेळ असते आणि यामुळे हा उपाय जर आपण केला यावेळेस तर आपल्याला त्याचे फळ कित्येक पटीने, दुपटीने असे मिळते. बघा, कापराचं पूजेमध्ये खूप महत्त्व आहे आणि म्हणून कापूर जाळून घरातील देवाची आरती केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जेचा नायनाट होतो. तसेच पूजा करताना कापूर जाळणे अत्यंत शुभ मानलं जातं. यामुळे घरातील वातावरण अत्यंत शुभ होतं, तसेच सुगंधित होतं. यामुळे नकारात्मक ऊर्जेचा आपल्या घरात जी असते त्याचा नायनाट होतो. तसेच घरामध्ये कापूर जाळल्याने घरातील वादविवाद थांबून आनंदाचे वातावरण निर्माण होते. घरातील पितृदोष हा देखील नष्ट होतो. तसेच घरामध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. शिवाय वाईट नजरेपासून आपल्या कुटुंबाचं संरक्षण होत असतं. त्यामुळे आजच्या दिवशी हा उपाय केल्यामुळे घरातील लहान मुलं सतत चिडचिड करत असतील तर ते देखील कमी होतात. ज्या घरातील स्त्री हा उपाय संध्याकाळी आवर्जून करते त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करते. तसेच घरामधील भांडणं होत असतील, मग ही भांडणं नवरा बायकोची असतील किंवा आई मुलांची असतील किंवा कुटुंबामधील इतर सदस्यांची असतील, तर बघा, जसं आपल्या कुटुंबामध्ये सतत वादविवाद, कटकटी, भांडणं होत असतील, यासारख्या समस्या देखील या उपायाने दूर होतात. तसेच घरातील मुलांची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल, पतीला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, आपली घराची भरभराट होत नसेल, आपल्या घरामध्ये आलेला पैसा घरात टिकत नसेल किंवा खूप कष्ट करून किंवा मेहनत करून देखील कष्टाला किंवा मेहनतीला म्हणावे असे फळ मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, घरामध्ये सतत अडचणी अडथळे येत असतील, कोणतेही शुभ कार्य निर्विघ्नपणे पार पडत नसेल तर आज संध्याकाळी तुम्ही हा उपाय आवर्जून नक्की करा, कारण श्री गणेशाला विघ्नहर्ता, संकट दूर करणारी देवता मानली जाते. तसेच
आणि म्हणून आपण हा उपाय जर केला तर श्री गणेशाच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये आनंद निर्माण होईल, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम संध्याकाळी तुमच्या देवघरामधील दिवा प्रज्वलित करायचा आहे. तसेच तुळशीपाशी तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला घरातील सर्व वातावरण अगदी प्रसन्न आणि सुगंधित करायचं आहे. घराचा मुख्य दरवाजा हा उपाय करत असताना उघडा करून ठेवायचा आहे आणि यानंतर उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीचं मोठं भांडं किंवा मग मातीची पणती घ्यायची आहे किंवा मग तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल ते देखील तुम्ही घेऊ शकता किंवा मग तुम्ही एखादी प्लेट घेतली तरीही चालेल. सर्वप्रथम आपल्याला त्या मातीच्या पणतीमध्ये तांदूळ ठेवायचे आहे. तांदूळ कधीही तुटलेले फुटलेले नसावे, ते अखंड असावेत आणि त्यावरती आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आणि हळदी कुंकू अर्पण करून झाल्यानंतर त्यावरती एक खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे किंवा मग तुम्ही एक खोबऱ्याचा तुकडा घेतला तरी देखील चालेल. सुकं खोबरं जे आहे ते घ्यायचं आहे आणि हे सुकं खोबरं आपल्याला त्या तांदळावरती ठेवायचं आहे. खोबऱ्याची वाटी सरळ ठेवायची, पालथी घालून ठेवायची नाही, म्हणजेच पांढरी बाजू वरच्या साईडला येईल अशा पद्धतीने खोबरं त्या तांदळावरती ठेवायचं आहे. यानंतर आपल्याला त्या खोबऱ्याच्या तुकड्यावरती 2 कापूर ठेवायचे. आता जर बघा, हा जर भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, कारण भीमसेन कापुरामधली नकारात्मक शोषून घेण्याची क्षमता अधिक प्रमाणात असते. परंतु बघा, तुमच्याकडे जर भीमसेन कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरी देखील चालेल. त्यानंतर त्या कापराच्या वड्यावरती आपल्याला 2 अखंड फूल असलेल्या लवंगा ठेवायच्या आहे आणि 2 हिरवी वेलची ठेवायची आहे. त्यानंतर हा जो कापूर आहे तो आपल्याला देवघराच्या समोर ठेवून प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला शुद्ध गाईचं तूप 1 ते 2 थेंब टाकायचं आहे.
तुमच्या घरामध्ये तूप नसेल तर नाही टाकलं तरीही चालेल, परंतु तूप असेल तर ते अतिशय उत्तम, कारण तूप जे आहे ते लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तुपाच्या वासाने घराकडे लक्ष्मी आकर्षित होत असते असे म्हटले जाते. म्हणून 2 ते 3 थेंब याच्यामध्ये शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. काही वेळा
ते भांडं देवघरासमोरून उचलायचं आणि त्याचा धूर जो आहे तो संपूर्ण घरभर फिरवायचा आहे. आपल्या मुख्य दरवाजावरून देखील 3 वेळा हे भांडं उतरवून घ्यायचं. तुळशी मातेवरून देखील 3 वेळा हे भांडं उतरवून घ्यायचं आणि हा प्रज्वलित केलेला कापूर आपल्याला पुन्हा आपल्या देवघरासमोर ठेवायचा आहे. आणि जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला याच मंत्राचा जप करायचा आहे. यामधल्या वस्तू शांत झाल्यानंतर आपल्याला खोबऱ्याचा तुकडा आणि तांदूळ जे आहेत ते निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. तो खोबऱ्याचा तुकडा कोणीही खायचा नाही, त्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता जी आहे ती आलेली असते. म्हणून घरातील कोणत्याही सदस्यांनी खोबऱ्याचा हा तुकडा खायचा नाही. आणि अशा पद्धतीने हा एक छोटासा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. तसेच तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे, खूप दिवसापासून तुम्ही कष्ट करत आहात, मेहनत करत आहात, परंतु तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल तर काय करायचं, तर जेव्हा तुम्ही हा उपाय करत असाल त्यावेळेस एक तमालपत्र घ्यायचं आहे, त्याला तेजपत्ता देखील म्हटलं जातं. आता त्या तमालपत्राच्या पानावर लाल पेनाने तुमची इच्छा लिहायची आहे, जसं की मुलांना नोकरी मिळण्यासाठी, त्यांची प्रगती होण्यासाठी, शत्रू नष्ट होण्यासाठी जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला लाल पेन किंवा कुंकवामध्ये पाणी टाका आणि एखाद्या काडीने तुम्हाला ही इच्छा लिहायची आहे. आणि जेव्हा तुम्ही हा कापूर देवघरामध्ये प्रज्वलित करणार आहे त्यावेळेस काय करायचं, हे पान आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं, गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं, त्यानंतर आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी गणपती बाप्पांसमोर हात जोडून प्रार्थना करायची. आणि हे जे पान आहे तुम्ही तमालपत्राचं घेतलेलं ते देखील तुम्हाला कापुरासोबत जाळायचं आहे. अशा प्रकारे हे काही उपाय केल्याने आपल्या मनातील इच्छा मनोकामना पूर्ण होतात. जर तुमच्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी असतील, आलेला पैसा टिकत नाही, खूप कष्ट करून देखील मेहनतीला यश मिळत नाही, तर आलेला पैसा जो आहे तो घरामध्ये टिकत नाही, तर अशा प्रकारे रोज संध्याकाळी तुमच्या किचनमध्ये कापूर आणि त्या ज्या लवंगा आहेत त्या जाळायला सुरुवात करायची आहे. हा उपाय बघा तुम्ही 45 दिवस नक्की कंटिन्यू करून बघा, त्यामुळे काही ज्या आर्थिक अडचणी आहेत त्या 100% दूर होतील. तुमच्या घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतील. तसेच घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असतील, सकाळ संध्याकाळ त्यांच्यामध्ये वादावाद होत असेल, कोणतीही गोष्ट बोलायला गेले तर त्यांच्यासोबत तुमचं भांडणं होत असेल तर रोज रात्री झोपताना उशीखाली तुम्हाला कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत.
त्यामुळे नकारात्मकताही निघून जाते आणि आपल्यामध्ये काही नकारात्मक दोष जे असतील ते दूर होतात. आपल्याबद्दल इतरांच्या मनात काही वाईट विचार असतात तर ते निघून जातात. पती पत्नीमध्ये घट्ट नातं निर्माण होत असतं आणि त्यांच्यामधील वाद हे दूर होत असतात. चला तर मग मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला जी माहिती दिली त्या माहितीचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांना श्री स्वामी समर्थ. उद्या अशाच छानशा माहितीसोबत नव्याने पुन्हा भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.